सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने उजळोली आदिवासीवाडी, करंबेळी ठाकूरवाडी, खानाव धनगरवाड्याचा रस्त्याचा प्रश्न सुटणार. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने खालापूर तालुक्यातील उजळोली आदिवासीवाडी, करंबेळी ठाकूरवाडी, खानाव धनगरवाडा या गावांचा 4 किलोमीटरच्या रस्त्याचा प्रश्न सुटणार आहे. इंदिरा माणेक शहा यांच्या जागेतून हा रस्ता जात असून त्यांनी जागा दिल्याने रस्त्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. खालापूर तालुक्यातील खरिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या उजळोली आदिवासीवाडी, करंबेळी ठाकूरवाडी, खानाव धनगरवाडा या गावांचा 4 किलोमीटर रस्त्याचा प्रश्न सुटणार आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने हा प्रश्न मार्गी लागणार असून इंदिरा मानेक शहा यांनी रस्त्यासाठी आपली जागा दिल्याने अनेक वर्षापासूनचे रस्त्याचे स्वप्न सत्यात उतरणार आहे. शहा यांनी संमतीपत्र दिले. त्यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस उल्हास बुरके, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, अंकुश माडे, संतोष घाटे, प्रकाश होगाडे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.